माझ्या काळजाच्या तुकड्यांच मी दिलं होतं तुम्हाला बळीराजाच स्वराज्य जिथे शेतकऱ्याच्या घामाला मोल भाजीच्या देठालाही हात लावा तर गर्दन छाटू आणि तुम्ही तुम्ही स्वतःला राज्य करते म्हणता अरे तुम्ही तर व्यापारी निघाला सौदा केलाय तुम्ही माझ्या महाराष्ट्राचा इथले डोंगर विकले इथल्या नद्या विकल्या इथले उद्योग धंदे परराज्यात विकले माझ्या दमांच्या स्वतःच्या तिजोऱ्या भरल्या अरे धनुवापेक्षा मोजे वही तर तुम्ही स्वतःच मिळाला ती काही आज नवीन नाही माझ्या आत होतेच की भिको सूर्याजी पिसाळ सारख्या अनेक होते ज्यांनी पैशांच्या मोहापाई स्वराज्याच्या पाठीत खंजीरात कठोर सजा दिली आज आहे पैशांसाठी स्वाभिमान घाण ठेवला जातोय मराठी अस्मितेवर घाला घातला जातोय म्हणूनच मला पुन्हा बोलावं लागतय अरे तुम्हाला नकोय का ते स्वराज्य परत जिथे आया बहिणी निर्भय होत्या शेतकरी सुखी होता आणि मराठीचा भरवा अटके पार पडत होता सांगा सांगा मला की तुम्हाला नको का ते स्वराज्य बस आता रडणं बंद करा तुमच्या आज जो शेवा धुमसतोय ना तुमच्या धमऱ्यांमध्ये रक्त सळसळत असेल ना तेव्हा जागे व्हा आणि माझ्या लेकरांनो विचारा या गिधारांना जाग आमच्या शेतकऱ्यांच्या रक्तावर पत्ते खेळण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला आमच्या आया बहिणींच्या अभूंचा बाजार मांडण्याचा हक्क तुम्हाला कोणी दिला आमच्या मराठीचा गा गोंदा रे तुम्ही कोण स्वराज्य विकणा रे तुम्ही करता कोण माझ्या मावळ्यांनो आता फक्त जय शिवाजी असं म्हणून ओळखू नका आता या गद्दारीच्या छाताडावर नांगर ठेवा कारण हे स्वराज्य तुमच्या बापाचं आहे ते वाचवण्यासाठी आता तुम्हालाच तानाजी भाव लागेल मी वाट बघतोय मी वाट बघतोय तुमच्या मरटी असलेल्या त्या तलवारीची जी, जी या अन्यायाची मान शाटे तुमच्या रक्तातला तुमच्या श्वासातला तुमचाच शेवाकर इतिहासला बेश्वर अप रामयण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावत श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की